नमस्कार मित्रांनो, टॉयज खरेदी केले का? मागे तुम्हाला जे सांगितलेलं स्वामी एंटरप्राइजेस मध्ये आपल्याला कमी दरात अमेझॉन फ्लिपकार्ट पेक्षा कमी दरात आपल्याला टॉयज खेळणी भेटतात, ते नसतील केली तर काळजी करू नका. त्याच्यापेक्षा जास्त खेळणी आपल्याजवळ आता या स्वामी एंटरप्राइजेस मध्ये आपल्याला बघायला मिळतात. खेळणी सोबतच Toys सोबतच आता अजून एक कॅटेगरी ऍड केली गेलेली आहे. ती कॅटेगरी आहे साऊंड बारची. साऊंड बारचे सगळे आपण प्राइस डिटेल्स पाहणार आहोत, त्याचे रेट किती आहेत, ते आपल्याला किती डिस्काउंट मध्ये मिळतात हे सगळं बघणार आहोत. जर तुम्हाला नवीन बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे हे बिझनेस तुम्हाला समजून घेण्यासाठी. आणि हे किती रेटमध्ये तुम्हाला मिळतंय ते सगळं तुम्ही आता बघा बघू शकता या व्हिडिओमध्ये आणि आपण सगळं बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण सुरुवात करूया.
नमस्कार, आपण आता आत आलोय आणि आपल्यासोबत आहेत विक्रम मोहिते, स्वामी एंटरप्राइजेसचे मालक. तर आता आपल्याकडे टॉयज कॅटेगरीमध्ये कोणता कोणता माल उपलब्ध आहे?
टॉयज कॅटेगरीमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. जसं की तुम्ही बघू शकता, लेगोची ही एक असेंबल करायची गाडी आहे, जे की सात वर्षाच्या वर मुलांना चालते. त्याची एम आर पी बघू शकता तुम्ही, साडे तीन हजार रुपये आहे, तीन हजार नऊ दोन हजार नऊशे नव्याण्णव. हेलिकॉप्टर आहे रिमोटचं, हे हे आहे ट्रॅक्टर आहे, बरीच व्हरायटी आहे. एक पझल आहे, सगळे ब्रँडेड आहेत, जे की ऑनलाईन हॉट सेलिंगला चालतात. तर ह्यांची जी काही एम आर पी आहे, कोणत्याही कोणत्याही प्रोडक्टवर तुम्हाला मिनिमम पन्नास टक्के आपण डिस्काउंट प्रोव्हाइड करतो.
हम्म. जर कोणाला बी- या याचा बिझनेस टॉयज कॅटेगरीमध्ये जर बिझनेस चालू करायचा असेल तर त्याला कमीत कमी किती इन्व्हेस्टमेंट व्हावी?
इन्व्हेस्टमेंट अशी तुम्ही पाच हजारापासून माल उचलू शकता, जशी तुमची रिक्वायरमेंट आहे.
हम्म.
पण जेवढी तुम्ही क्वांटिटी घ्याल तेवढा तुमचा डिस्काउंट वाढतो. तर तुम्ही तुम्हाला जेवढा हवा तुमची रिक्वायरमेंटनुसार तुम्ही माल घेऊ शकता. तुम्ही सिलेक्टेड माल घेतला तरी सुद्धा चालतो आणि तुम्ही मिक्स माल घेतला तर तुम्हाला डिस्काउंट थोडा जास्त मिळतो.
आणि जर एखाद्याला सिंगल क्वांटिटी घ्यायची असेल तर त्याला कसा ऑफर असेल?
तुम्ही घेऊ शकता. सिंगल क्वांटिटी जर घ्यायचं असेल तर आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे Surya Park, Rangoli Colony, Shahupuri. तुम्ही इथे व्हिजिट करून तुम्हाला जे काही प्रोडक्ट हवे आहे सिंगल पीसमध्ये ते तुम्ही मागवू शकता. अदरवाईज जर तुम्हाला डिलिव्हरी हवी असेल तुमच्या जागेवर तर तुम्ही फोटो वगैरे मागवून घेऊ शकता माझ्याकडून. तुमच्या जागेवर डिलिव्हरी पोच केली जाईल, डिलिव्हरी चार्जेस सेपरेट राहतील.
आता काही जणांना काही शंका आहे की एवढ्या कमी रेटमध्ये आपल्याला कसं काय मिळतंय, फ्लिपकार्ट अमेझॉनपेक्षा कमी रेटमध्ये आपल्याला कसं काय मिळतंय?
बेसिकली आपण अमेझॉन फ्लिपकार्टचे रिटर्न इन्व्हेंटरीचे वेंडर आहोत. तर जो काही रिटर्नचा माल येतो तो सगळा आपण स्टोअर करून ठेवतो आणि नंतर मग तो पुन्हा रिसेलिंगसाठी काढतो.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला ऑनलाईनपेक्षा कमी दरात तो माल मिळाला मिळतो.
तर आता हा जो झाला हा बिझनेस, जर ऑर्डर करायची असली तर कशी कर करू शकतात ते?
ऑर्डर काही सर, तुम्ही अं, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे जो की डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो, तो कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मला. जी कुठली कॅटेगरी तुम्हाला हवी आहे त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही काम करा, त्या कॅटेगरीचा माल अं, आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू.
Toys कॅटेगरीमध्ये आता किती अ, माल उपलब्ध आहे?
आत्ता Toys कॅटेगरीमध्ये आपल्याकडे फक्त दोनशे पीस आहेत, अं, ते पण थोडे लिमिटेड आहेत. तर तुम्ही बघू शकता, इकडे पण बॉक्सेस आहेत छोटे छोटे, हे ओपन आहेत सगळे बॉक्सेस. कारण की यातला बऱ्यापैकी माल आता <clears throat> दिलेला आहे, जो की आता तो सुद्धा संपेल. इकडे पण बॉक्सेस पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता, सगळा फ्लिपकार्टचाच माल आहे. इकडे पण हे टेंट आहेत लहान मुलांचे, हे किचन सेट आहे. इकडे सुद्धा Toys कॅटेगरी आहे, तुम्ही इथं बघू शकता, इथे पण आहे. असे आहेत प्रोडक्ट. प्रोडक्टची क्वालिटी चांगली आहे आणि तुम्ही रिसेलला तुम्हाला चांगलं मार्जिन राहणार आहे. तर जे कोणी दुकानदार अ, भाऊ असतील माझे, ते अ, ज्यांना Toys कॅटेगरीमध्ये काम करतात ते लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. जास्तीत जास्त क्वांटिटी आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू, जशी तुमची ऑर्डर असेल तशी. अ, आपल्याकडे आणखीन एक कॅटेगरी आहे जी की साऊंड बार आहे. आता मा- माल गेलेला आहे, हे ॲमेझॉनचं आहे स्टॉक, तुम्ही बघू शकता. हे फिलिप्स आहे, याची एम आर पी तुम्ही बघू शकता. एम आर पी ह्याची इथे आहे, एम आर पी चौदा हजार चारशे नव्वद. याच्यावर आपण अं, तुम्हाला मिनिमम पन्नास टक्के ऑफ देत आहोत. तुम्ही कंडिशन बघू शकता याची, कंडिशन बघा. हे सगळे प्रोडक्ट ब्रँड न्यू आहेत. त्याला तुम्हाला जीएसटी जीएसटीचं बिल मिळणार आहे, वॉरंटी सर्व्हिस सेंटरकडून राहणार आहे. आता सर्व्हिस याला विदिन वन इयर जर काही झालं टेक्निकल इश्यू तर ते तुम्हाला सर्व्हिस सेंटरवरून तुम्ही जाऊन क्लेम करू शकता. तसंच आपल्याकडे आता फिलिप्समध्ये साऊंड बार पण आहे, हा होम थिएटर होता. अं, पाठीमागे झेब्रॉनिक्स आहे, सोनी आहे, सॅमसंग आहे, गोवो आहे, बरेचसेच ब्रँड आहेत. अजूनही आपला साऊंड बारचा माल येतोय. तर जे कोणी मोबाईल ॲक्सेसरीजमध्ये काम करतात तर त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, माल भरपूर आहे आणि जास्तीत जास्त डिस्काउंट देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अ, आपण Toys कॅटेगरीबद्दल बघितलं की त्याची डिलिव्हरी प्रोसेस सगळी बघितली. याची डिलिव्हरी प्रोसेस कशी असणार आहे?
सेम डिलिव्हरी प्रोसेस राहणार आहे. पॅन इंडिया आपण कुठेही डिलिव्हरी देऊ शकतो.
हम्म.
अ, तुम्हाला अ, ज्यावेळी परचेस करायचे त्यावेळी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, अ, मी तुम्हाला एक्सेल शीट फॉरवर्ड करेन रेटचं.
हम्म. हम्म.
जे काही प्रोडक्ट तुम्हाला हवे आहेत ते प्रोडक्ट मला अ, सांगा, मी तुम्हाला ते तुमच्या ॲड्रेसवर गोडाऊन टू गोडाऊन डिलिव्हरी केली जाईल.
जसं की आपण आता बघितलं या व्हिडिओमध्ये की आता साऊंड बारची पण कॅटेगरी कॅटेगरी उपलब्ध झाली आहे. तसेच तुम्हाला आता ऑर्डर करायची असेल तर लवकरात लवकर तुमची ऑर्डर कन्फर्म करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर टाकणार आहे, त्यावर लवकरात लवकर संपर्क करून तुम्ही आत्ताच तुमची ऑर्डर प्लेस करा.